काय झालं मग? थोडं दम मारा ना, सर्व वाटासाठीच आहे ना. परसादच आहे ना, परसाद घेऊन जायला तुम्ही, बरोबर आहे. हा, मग थोडं गडबड ना करा ना, पोरं बी म्हणजे कसं आहे, त्रास नाही व्हायला पाहिजे कोणाला. हा, मामा या मावशीला देऊन टाक रे. सर्व आहे ना, आज आहे ना, दोन क्विंटलचं आहे ते, एक क्विंटलचं थोडीच आहे. कोणतं न्यूज आहे आपलं?
Public voice news.
जय भवानी, जय शिवाजी.
चला, कोण येत आहे, कोण बोलणार आहे?
ठीक आहे.
जाधववाडी नवीन मोंढ्यामध्ये आज अन्नदान वाटप केलंय शिवजयंती निमित्त, काय सांगाल त्याबद्दल?
आज आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये, सर्व राज्यामध्ये आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण मोठ्या उत्साहानं साजरी करतो. आपणच नाही तर सर्व महाराष्ट्र हा मोठ्या उत्साहानं साजरा करतो. हा आपल्यासाठी एक दिवाळी महोत्सव आहे की राजाने आपल्यासाठी काय केलं आणि राजाने आपल्यासाठी एवढं मोठं काही आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, आपल्या जीवाचं रान करून आपल्याला एवढं मोठं साम्राज्य मिळवून दिलं आणि त्या राजाची एक आठवण म्हणून सनी त्याचे विचार आपल्यामध्ये रुजवून सनी त्या हिशोबाने आपण काहीतरी केलं पाहिजे अशा प्रेरणेतून आम्ही या छत्रपती संभाजीनगरच्या जाधववाडी मार्केटमध्ये दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो. या ठिकाणी आम्हाला जसं जमल तसं या शक्तीनुसार आम्ही काही कार्यक्रम ठेवत असतो. यावर्षी खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवला, तसं दरवर्षी ठेवतो, पण याच्या अगोदर बरेचशा वेळेस आम्ही रक्तदान शिबिर होऊ का इतर काही कोणाला सहकार्याच्या दृष्टीने कोणातून काही मदत होऊ या महाप्रसाद वाटप होऊ असे खूप काही कार्यक्रम आम्ही दरवर्षी करीत असतो. या जाधववाडी मार्केटमध्ये आमचे मित्र माननीय रामदासजी दादा हरणे हे या इथं उपस्थित नाही, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही दरवर्षी शिवजयंती साजरी करीत असतो. या शिवजयंतीमध्ये आम्हाला सर्व मित्रमंडळ असो, मार्केट कमिटीचे सभापती असो, संचालक असो, सचिव असो, या पदाधिकारी असो, आमचे आडत बांधव असो, या किरकोळ व्यापारी असो, हे आम्हाला सर्व या ठिकाणी सहकार्य करतात आणि या ठिकाणी सर्वजण मोठ्या उत्साहानं या आपल्या आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचं दर्शनासाठी व अभिवादनासाठी या ठिकाणी उपस्थित असतात.
आज हे कितवं वर्ष आहे आणि आज किती क्विंटलचे तुम्ही खिचडी वाटप करता?
सर, आज सरासरी आम्ही 2 ते 2.5 क्विंटलची या ठिकाणी खिचडी वाटपचं नियोजन केलं आहे. या खिचडी वाटपसाठी आमचं सर्व मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. काल या ठिकाणी पप्पू पाटील असतील, लखन असेल, हरिव असेल, म्हणजे आमचे भरपूर असे काही 40-50 जणांचा असा एक आमचा ग्रुप आहे की तो 3 दिवसांनी इथं अहोरात्र काम करतोय. झेंडे लावण्याचा असेल, साफसफाईचा असेल, बॅनर लावण्याचा असेल, या खिचडी वाटपासाठी जे आयोजन करावं लागतं ते आयोजन असेल, या इथं मंडपचं नियोजन असेल, हे सर्व नियोजन वेगवेगळ्या पद्धतीने सर्वजण या ठिकाणी आपण आपल्या पद्धतीने सहकार्य करतात आणि मोठ्या उत्साहानं ही जयंती आम्ही या ठिकाणी सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी साजरी करतो.
शिवभक्तांना या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
शिवभक्तांना या ठिकाणी या निमित्तानं आम्ही एवढंच आवाहन करणार की बाबांना आपण या छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये राहतो, तर या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज तर होऊच शकत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज न होता कमीत कमी छत्रपती शिवाजी महाराजाचा एक गुण जरी आपण घेतला तर कमीत कमी आपण आपल्या जीवनामध्ये सार्थक होऊ. आता तुम्ही म्हणसाल गुण कोणता घ्यायचा, तर साधा सोपा घ्यायचा. कमीत कमी जिथं अन्याय होत असेल तर अन्यायाविरोधात काहीतरी आपण आवाज उठवणं किंवा त्या त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जास्तीत जास्त आता जास्त करून सनी तरुण पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे, तर त्यांनी कमीत कमी आजच्या दिवशी का होत नाही छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन आपण असा एका निर्धार करायला पाहिजे की बाबा मी आज व्यसनमुक्ती करील किंवा कमीत कमी कोणाला करू देणार नाही. एवढंही जर त्यांनी या ठिकाणी एक गुण जरी आपला घेतला तर त्याच्या जीवनाचं या ठिकाणी सार्थक होईल आणि आज तेवढाच आपल्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवीन प्रगती घडल असं मला वाटतं.